नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी दिवाळी स्पेशल बेसनाचे गोल गरगरीत असे लाडू बनवणार आहे. या बेसनाचे लाडू करताना ते बसतात, रेलतात असं काहीच होणार नाही. आपले लाडू अगदी रवाळ बनणार आहेत. आणि पीठ कितपत भाजायचं यापासून सर्व सुरुवात मी तुम्हाला दाखवणार आहे आजची रेसिपी. तर चला सुरुवात करूया. यासाठी मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. 4 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 वाटी साखर आणि 1.5 वाटी आपल्याला तूप लागणार आहे आणि वेलची पावडर, हाफ टेबलस्पून वेलची पावडर. ह्या साहित्यामध्ये आपले लाडू बनणार आहेत. तर चला, अचूक प्रमाण आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
बघा किती भारी आपले लाडू झालेले आहेत आणि कलर तर बघा किती सुंदर आलेला आहे. असं वाटतं की एक लाडू बघता क्षणी फस्त करावा असे आपले लाडू झालेले आहेत. तर चला सुरुवात करूया. आता मी कढई गरम करायला घेतली आहे. त्यात मी अर्धी वाटी तूप घालते. तूप आपलं गरम झालं आहे, त्यात आपण आता बेसन घालूया. 4 वाटी बेसन पीठ घेतले मी. आणि बेसन आता आपण खमंग असं भाजून घेऊया. गॅस अगदी लो ठेवायचा आहे, लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि बेसन मिक्स करत राहायचं आहे, खालीवर करतच राहायचं आहे. खमंग असं बेसन आपण आता भाजून घेऊया. बेसन भाजायला खूप टाईम लागतो, अगदी 30 ते 35 मिनटं आपल्याला लागणार आहेत. आणि आता बघा कोरडं झालं आहे बेसन फार. परत मी आता 3 ते 4 टेबलस्पून तूप त्यात घातलं आहे. परत मिक्स करून घ्यायचं आहे. गिठोळ्या होतात, गिठोळ्या अशा प्रकारे मोडून घ्यायच्या आहेत आणि मिक्स करत राहायचं आहे. बेसनचा कलर आता हलकासा चेंज झालेला आहे. आपण आता त्यात परत थोडंसं तूप घालूया, कारण की खूप कोरडं वाटतंय मला ते. अर्धी वाटी तूप मी परत त्यात टाकते आणि मिक्स करून घेऊया. आणि आता कलर हलकासा आपल्या बेसनचा चेंज झालेला आहे, डार्क झालेला आहे बघा, आणि ओलसरपणा पण आलेला आहे.
मस्त. आता तूप सुटायला सुरुवात झालेली आहे आणि बेसन अगदी हलकं हलकं होतं आणि तूप सोडायला सुरुवात करतं भाजलं गेलं की. आणि बघा किती नरम झालेला आहे आणि तूप सोडायला सुरुवात झालेली आहे आपली. आता मी चिमूटभर मीठ घातलं आहे, काजू बदाम टाकले, हवे ते ड्रायफ्रूट्स टाका तुम्हाला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कलर अगदी अगदी आता 5 मिनटं आपण खालीवर करून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत बेसन. तूप सुटल्यानंतरही 5 मिनटं भाजायचं आहे आणि आता थंड करून घेऊया. त्यात मी हाफ टेबलस्पून वेलची पावडर, साखर घालते. अगदी सुरुवातीला 1 वाटी साखर घालते मी. मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी परत 1 वाटी साखर मिक्स करणार आहे. हाताने एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. अगदी अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण लाडूसुद्धा ओळून घेऊया. हव्या त्या आकाराने लाडू ओळून घेऊया आणि वरती मी बेदाणे लावून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. लाडू ओळतानाच बघा अशा प्रकारे घट्टसं लाडू ओळून घ्यायचे आहेत गोल आणि वरती मी पिस्ता लावलेला आहे. बघा किती सुंदर आपला लाडू दिसतोय, त्याच्यामुळे अगदी आकर्षक दिसतो पिस्ता लावल्यामुळे लाडू मस्त. आता मी तुम्हाला एक लाडू मोडून दाखवते. बघा किती नरम आणि आपले लाडू बघा किती रवाळ झालेले आहेत. या प्रमाणात लाडू जरूर करून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
बघा किती सुंदर आपले लाडू झालेले आहेत, एकच नंबर. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.